बाईचं बाई जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं ऐकून मीही आई झाले आणि कधीच काही नाही ना मागितलं बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं ऐकून मीही आई झाले आणि कधीच काही नाही ना मागितलं ज्या वाटा आई गेली मी त्याची पाईक झाले ज्या वाटा आई गेली मी त्याची पाईक झाले धर्म संस्कृती इज्जत सारे माझ्या पदरी आले लेख घराची अस्मत असते बाबा नेहमी सांगायचे लेख घराची अस्मत असते बाबा नेहमी सांगायचे मी मुक्याने मान डोलवी कधीच काही नाही ना मागायचे टी व्हीवरती काय बघू शाळेत घरात कसे वागू मोठ्याने तू हसू नको पुरुषासारखी बसू नको खेळ खेळ भातुकलीचा प्रेमाचा आणि आपुलकीचा सावित्री आणि सीता हो त्यांच्यासारखंच जगायचं मी हसून हो म्हणाले कधीच काही नाही ना मागायचं माझी दुनिया माझे घर मी काय शोधायचे माझी दुनिया माझे घर मी काय शोधायचे कट्ट्यावरती हुल्लड घालता मुलं रोज बघायचे मुजोर वारा कधी उरी जिम्मा घालत दाटायचा मुजोर वारा कधी उरी जिम्मा घालत दाटायचा रोम रोम तुटताना कवटाळू वाटायचा माझ मी पण मला बोचत मी कधीच सांगितलं नाही माझ मी पण मला बोचत मी कधीच सांगितलं नाही माझा जरा माझा पाऊस मी कधीच मागितला नाही कधी वाटे बंद तोडून मोकळे होऊन जरा जगू कधी वाटे बंद तोडून मोकळे होऊन जरा जगू आई पण जरा राहू दे बाबा होऊन का बघू क्या वा ते वा, वा नसताना मी त्यांची पॅन्ट घालायचे बाबा नसताना मी त्यांची पॅन्ट घालायचे आई फार हसायची बाबा म्हणूनच बोलायचे वेळ प्रसंगी पुरुषासारखी उभी असतेच ना बाई वेळ प्रसंगी पुरुषासारखी उभी असतेच ना बाई मग शोधून का सापडत नाही बाबा मध्ये माझी आई क्या बात है, वा। स्त्री पुरुष समानतेच्या रोज शिकते भाकड कथा या स्त्री पुरुष समानतेच्या रोज शिकते भाकड कथा कोमल चेहऱ्यावर ऍसिड फेकलं तो हात कुणाचा होता मी विश्वाची जननी आहे मला रोज कळते मी विश्वाची जननी आहे मला रोज कळते आणि मग स्टोरच्या भडक्याने का जळते तुमच्या पोथ्या तुमचे पुराण तुमचे सारे चमत्कार पोथ्या तुमचे तुमचे पुराण सारे चमत्कार भाषांनाच होत येतो जेव्हा घडतात बलात्कार वर्गामधला गुरु सुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो वर्गामधला गुरु सुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो गरज नसताना पाठीवरती शाबासकीची थाप देतो संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात आणि उंच महालिक कला म्हणून कोठ्यावरती उघड बघतात बिकनीवरचा फोटोशूट बिकनीवरचा फोटोशूट संस्कृतीचं काय झालं बिकनीवरचा फोटो शूट संस्कृतीच काय झालं व्यापाऱ्याचा माल विकण्या तुम्ही तिला नागड केलं स्त्री स्वातंत्र्याचा खेळ सारा मलाही आता कळतो आहे हा स्त्री स्वातंत्र्याचा खेळ सारा मलाही आता कळतो आहे बा भाऊ पती प्रेमी कोण बनून छळतो आहे माझ्यामध्ये आहे भूक माझ्यामध्येही आहे भूक प्रकृतीचा तो चमत्कार लाजरा बुजरा शोधून नर करू मी बलात्कार वासनेने बरबटलेला माझा चेहरा कसा दिसेल तो वासनेने बरबटलेला माझा चेहरा कसा दिसेल परिहिंस्र की तो सौंदर्याच प्रतीक असेल आई म्हणे माझे राणी सुंदर प्रेमळ असते बाई आई म्हणे माझे राणी सुंदर प्रेमळ असते बाई तिच्या उरी वात्सल्यता सृष्टीची ती उत्तरदायी मी म्हणाले माझे आई तू जरी झालीस बाई मी म्हणाले माझी आई तू जरी झालीस बाई माझ्या कुशीत अंगार खेळतो मला आई व्हायचे नाही मला आई व्हायचे नाही धन्यवाद